मुलींच्या राज्यस्तरीय खो-खो स्पर्धेचा धुळ्यात समारोप, मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण. महाराष्ट्र खो-खो असोसिएशन, जिल्हा खो-खो असोसिएशन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित 19 वर्षातील मुलींच्या शालेय खो-खो स्पर्धेत लातूर विभाग संघाने विजेतेपद प्राप्त केले. या स्पर्धेचा आज धुळ्यात 4 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी समारोप करण्यात आला. शहरातील गरुड मैदानावर 2 ते 4 डिसेंबर या काळात या स्पर्धा भरविण्यात आल्या. तर या स्पर्धेत राज्यातील आठ विभागाचे संघ सहभागी झाले होते. आज सकाळी लातूर विभाग विरुद्ध कोल्हापूर विभाग संघ यांच्यात अंतिम सामना झाला. या सामन्यात लातूर संघाने कोल्हापूरचे 15 विरुद्ध 8 अशा 7 गुणांच्या फरकाने पराभव करीत विजेतेपद प्राप्त केले. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ सायंकाळी गरुड मैदानावर पार पडला. तर त्यात विजेत्या, उपविजेत्या व तृतीय क्रमांकाच्या संघ खेळाडूंना पारितोषिके देण्यात आली. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून भाजपचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील कुमार महाजन, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, डॉक्टर सुशील महाजन, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे, जिल्हा खो खो संघटनेचे पंढरीनाथ बडगुजर, सचिव अनिल संचेती, सत्यजित सिसोदे यांच्यासह निवड समितीचे सदस्य राजेंद्र पाचपुते, राजेंद्र सातपुते, संतोष वाबळे, नागेश माडीकर, गुरुदत्त चव्हाण आदी उपस्थित होते. तर मान्यवरांच्या हस्ते विजेता, उपविजेता, तृतीय संघाला पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेत लातूर संघातील धाराशिवची अश्विनी शिंदे हिला अष्टपैलू खेळाडू म्हणून गौरवण्यात आले. तर अंतिम सामन्यात लातूरची मैफिली पवार हिने दोन्ही डावात 2 मिनिट 10 सेकंद व 3 मिनिट 10 सेकंद संरक्षण खेळ करीत तीन गडी बाद केले. तर सुहानी धोत्रे हिने सहा गडी, अश्विनी शिंदेने दोन्ही डावात प्रत्येकी 2 मिनिट 50 सेकंद संरक्षण खेळ करीत दोन गडी बाद केले. तन्वी भोसले हिने एक गडी बाद केला. तर कोल्हापूरतर्फे प्रतीक्षा बिराजदार हिने प्रतिकार करीत 2 मिनिट 50 सेकंद व 3 मिनिट 10 सेकंद संरक्षण खेळ करीत दोन गडी बाद केले. सुतिका ग्राम उपाध्याय हिने दोन तर कृतिका अहिरे हिने तीन गडी व सानिया सुतारने एक गडी बाद केला. या स्पर्धेतून दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय मुलींच्या शालेय खो खो स्पर्धेत निवड समितीने 15 खेळाडूंची निवड केली आहे. त्यात लातूर विभागातील धाराशिव येथील सुहानी भारत धोत्रे, अश्विनी अप्पासाहेब शिंदे, प्रणाली कल्याण काळे, तन्वी युवराज भोसले, कोल्हापूर विभागातील सांगली येथील प्रतीक्षा बिराजदार, सानिया महिला सुतार, कोल्हापूरची वैष्णवी बजरंग पोवार व नाशिक विभागातील नाशिकची सुषमा दिनकर चौधरी, धुळ्याची रिया रावण अहिरे, मुंबई विभागातील दीक्षा शंकर काटेकर, पुणे विभागातील सोलापूरची स्नेहा अनिल लामकाने, अमरावती विभागातून प्रीती महेंद्र डाकरणे, तर राखीव खेळाडू म्हणून अर्चना श्री शैलव नमाने, अकोलाची श्रद्धा सतीश नागदेवे, नाशिकची तेजल प्रकाश सहारे यांची निवड करण्यात आली. निवड समितीला तांत्रिक मार्गदर्शक प्रेमचंद चौधरी व इतरांचे सहकार्य लाभले. तर समारोप सत्राचे प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश मिस्त्री यांनी केले. तर या प्रसंगी सहभागी 8 विभागाचे संघातील खेळाडू, पंच, प्रशिक्षक, व्यवस्थापक आदी उपस्थित होते. तर स्पर्धा यशस्वीतेसाठी श्रेवा गवडी, मुद्रा अग्रवाल, नरेंद्र जैन, क्रीडा अधिकारी कार्यालयाचे गौरव परदेशी, मदन गावित, रेखा पाटील, एम.के. पाटील आदींचे सहकार्य लाभले.
स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांचं आमच्या या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि मान्यवरांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि तुमच्याकडनं राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला पदक मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जी तुम्ही दरवर्षी पूर्ण करतातच, परंतु याही वर्षी ती पूर्ण होईल या ठिकाणी अशी मी तुम्हाला सदिच्छा देतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व मान्यवर, त्यानंतर सर्व संघटनेचे पदाधिकारी, सगळे ज्ञात अज्ञात व्यक्ती ज्यांनी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला मदत केली आहे, धुळे जिल्ह्यातले आणि शहरातले सर्व खो खो खेळाडू, त्यामध्ये सर्व पातळीवर खेळलेले, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळलेले सर्व खेळाडू यांचं देखील मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, समोर जे आमचे उभे मित्र कंपनी प्रेस, की ज्यांनी खऱ्या अर्थाने या स्पर्धेला संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या लेवलला या ठिकाणी प्रसिद्धी दिली, त्या प्रेसचा देखील या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि उपस्थितांच्या सर्वांच्या वतीने आजच्या या राज्यस्तरीय शालेय खो खो स्पर्धेचा समारोप झाला असे या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून नेहमी सहकार्य करत जाऊ आणि सर्व खेळाडूंना निवड झालेल्या महाराष्ट्राच्या नवीन निवड झालेल्या सर्व खेळाडूंना आणि महाराष्ट्र संघाला मी संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि जिंकून या आणि महाराष्ट्र नाव भारताच्या नकाशावर उज्ज्वल करा अशी मी संघटनेच्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.